बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. Shravan महिन्यातील पहिल्या सोमवारी येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरात शिवभक्तांनी दर्शनासाठी गर्दी केल्याचे यावेळी दिसून आले. सकाळच्या सुमारास महादेवाच्या मूर्तीला व पिंडीला दुग्धाभिषेक करत महाआरती संपन्न झाली. यावेळी पहाटेपासूनच शिवभक्तांनी भोलेबाबांच्या दर्शनासाठी गर्दी करत असल्याचे चित्र सध्या येवल्यातील महामृत्युंजय मंदिरात दिसत आहे. मंदिर गाभाऱ्याला तसेच महादेवाच्या मूर्तीला आकर्षक अशी फुलांची सजावट देखील करण्यात आली आहे. आलेल्या शिवभक्तांना साबुदाणे वडे देखील येथे वाटप करण्यात येत आहे.
येवला येथील अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरात आज पहिला श्रावणातला सोमवार असल्यामुळे भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. महादेवाच्या पिंडीला व मूर्तीला दुग्ध अभिषेकही करण्यात आला. सुमारे 5 वाजेपासून पूजा चालू होती, तर मोठ्या प्रमाणात भाविकांनी आज इथे गर्दी केली आणि मंदिराची सुंदर सजावट करण्यात आली होती, तर भाविकांनी भरपूर मोठ्या प्रमाणात दर्शनाचा लाभ घेतला.
पहिला श्रावणी सोमवार निमित्त महाभक्तांनी इथे मोठ्या प्रमाणात गर्दी केली. तसेच सकाळी खिचडीचे वाटप व संध्याकाळी महाभोजनाचे आयोजन केले आहे. तरी भाविकांनी सगळ्यांनी लाभ घ्यावा. जय भोले.
जय भोले. आज पहिला श्रावणी सोमवार येवला शहर महामृत्युंजय मंदिरामध्ये सोमवार हा उत्सव साजरा करण्यात येतो. आज इथं 16 सोमवार महापूजा पण करण्यात येते. संध्याकाळी इथे महाप्रसादाचं पण आयोजन करण्यात आलं आहे. सर्व शिवभक्तांनी इथं महाप्रसादाचा संध्याकाळी लाभ घ्यावा व इथं महामृत्युंजय मंदिर आहे. या महामृत्युंजयाची आख्या आहे. इथं चमत्कार झाल्याशिवाय नमस्कार होत नाही अशी आख्या आहे. इथं महादेव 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 हे प्रसन्न व सर्व भक्तांना आशीर्वाद देतात आणि त्यामुळे येथे सर्व भाविक गर्दी करत असतात.